श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. लक्ष्मीची कृपा झाल्याशिवाय गरिबी जात नाही. कोणत्याही गरीब व्यक्तीला श्रीमंत व्हायचे असेल तर लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेणे फार महत्त्वाचे आहे. लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्याचे अनेक मार्ग असतात, जसे की देवपूजा करणे, शुक्रवार, मंगळवार तसेच एकादशी आणि पौर्णिमा या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने माता लक्ष्मीची कृपा ही प्राप्त होत असते. या सर्व गोष्टी करण्यासोबतच जर तुम्ही काही छोट्या छोट्या नियमांचे जर पालन केले तर लक्ष्मीची कृपा खूप लवकर होते. जसे की आपल्या घरामध्ये साफसफाई ठेवणे, व्यवस्थित झाडलोट करणे, घराला सुशोभित आणि सुंदर बनवणे या गोष्टी माता लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचून आणत असतात. यासोबतच आपल्या स्वयंपाकघरातील एक सर्वात महत्त्वाचे काम म्हणजे कणिक मळणे. प्रत्येक स्त्रीने, महिलांनी घरातील कणिक मळताना हे एक काम अवश्य करावे. या कणिकेत आपण पीठ मळताना माता लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या काही वस्तू टाकल्या, काही पदार्थ टाकले तर त्यामुळे आपल्या घरातील लोकांचे आरोग्य देखील चांगले राहते व लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरामध्ये पैसा देखील येत राहतो. आता हे पदार्थ कोणते टाकायचे ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. तर एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही कणिक दोनदा मळता, एकदा सकाळी आणि एकदा संध्याकाळी. मग तुम्ही दोन्हीपैकी कोणत्याही वेळेमध्ये कणिकामध्ये ही एक वस्तू आवर्जून टाकली तर तुमच्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. भरपूर वेळा आपल्याला आर्थिक टंचाई ही जाणवत असते. पैसा हा कुणाला नको असतो, प्रत्येकालाच पैशाची गरज ही असतेच. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये पैसा हा येतो पण पैसा हा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा मेहनत घेऊन देखील त्याचा मोबदला मिळत नाही, पाहिजे तसा पैसा हा आपल्याला मिळत नाही, लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. त्यासाठी तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे. आता गव्हाचे पीठ असू दे किंवा ज्वारीची भाकरी असू दे किंवा बाजरीची भाकरी, त्यामध्ये देखील तुम्ही ही वस्तू टाकू शकता. फक्त जे काही आपले मासिक धर्माचे दिवस आहेत त्यामध्ये आपल्याला ही वस्तू या कणिकमध्ये टाकायची नाही. तसेच सूतक जर असेल तर सूतकामध्ये देखील आपण ही वस्तू टाकायची नाही. आठवड्यामधील प्रत्येक दिवस हा प्रत्येक ग्रहाशी निगडीत आहे. तर सोमवारचा दिवस हा चंद्रमाशी निगडीत आहे. मग आपल्याला सोमवारी जेव्हा आपण कणिक मळत असतो तेव्हा आपल्याला त्या पिठामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे. अगदी दुधाचे 2 थेंब टाकले तरी पण चालतील. यामुळे आपले मन देखील सकारात्मक होईल व समोरच्याचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन देखील सकारात्मक होईल.
त्यानंतर आहे मंगळवार. मंगळवारी आपण जेव्हा कणिक मळत असतो तेव्हा आपल्याला त्यामध्ये थोडीशी लाल मिरच टाकायची आहे, म्हणजेच मिरचीची थोडीशी पावडर टाकायची आहे. आता लाल मिरचीची पावडर टाकल्यावरती आपलं पीठ हे तिखट होईल का, तर असं काहीही होणार नाही, पण त्यामुळे आपले ग्रह हे मजबूत होणार आहे. यामुळे आपल्याला एनर्जी देखील मिळणार आहे. आपण कोणतंही काम हे सहजरित्या पार पडू शकतो. त्यामुळे तुम्ही मंगळवारच्या दिवशी थोडीशी मिरची पावडर ही कणिक मळताना टाकायची आहे. त्यानंतर आहे बुधवारचा दिवस. बुधवारच्या दिवशी आपण जेव्हा पीठ मळत असतो तेव्हा त्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर ही टाकायची आहे. बुधवारचा दिवस बुध ग्रहाला दर्शवत असतो. यामुळे आपले जे काही व्यवहार आहे ते व्यवस्थितरित्या पार पडतात. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर भरपूर वेळा आपल्याला व्यवसायामध्ये तोटा हा बघायला मिळतो, तर असा तुमचा तोटा देखील होणार नाही. तसेच आपण जे काही व्यवहार करत असतो ते व्यवहार देखील आपले सुरळीत पार पडतील. त्यामुळे तुम्ही थोडीशी कोथिंबीर पीठ मळताना बुधवारच्या दिवशी आवर्जून टाकावी. त्यानंतर गुरुवारचा दिवस हा गुरुग्रहाचा आहे. भगवान विष्णूंचा हा दिवस आहे. यामुळे आपला गुरुग्रह हा बळकट होत असतो. तर गुरुवारच्या दिवशी जेव्हा आपण कणिक मळत असतो तेव्हा आपल्याला त्यामध्ये थोडीशी हळद किंवा केसर हे टाकायचं आहे. यामुळे आपला गुरुग्रह हा बळकट होईल. तसेच भगवान विष्णूंना देखील हळद प्रिय आहे. माता लक्ष्मी देखील हळदीकडे आकर्षित होत असते. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी तुम्ही हळद टाकायला विसरायचं नाही. शुक्रवारच्या दिवशी आपण जेव्हा पीठ मळत असतो तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे. मग गाईचं असेल किंवा म्हशीचं असलं तरी पण चालेल. आपण हे तूप टाकल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येईल. घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. घरामध्ये वादविवाद, भांडण, क्लेश हे देखील होणार नाही. तसेच शनिवारी आपण जेव्हा पीठ मळत असतो तेव्हा आपल्याला मोहरीचं तेल हे त्यामध्ये टाकायचं आहे. अगदी 2 थेंब टाकलं तरी पण चालेल. यामुळे आपल्याला शनिग्रहापासून मुक्तता मिळेल. भरपूर जणांना शनीची साडेसाती असते आणि मग एखादं काम करायला गेलं की ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही. त्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे हे येतच असतात. तर त्यासाठी तुम्ही शनिवारी पीठ मळत असताना 2 थेंब मोहरीचं तेल त्यामध्ये आवर्जून टाकायचं आहे. रविवारच्या दिवशी आपण पीठ मळत असताना त्यामध्ये आपल्याला थोडासा गूळ हा टाकायचा आहे की ज्यामुळे आपल्याला समाजामध्ये मान, प्रतिष्ठा ही मिळेल. समाजामध्ये मान, सन्मान, प्रतिष्ठा ही देखील खूप महत्त्वाची आहे. त्यासाठी आपण रविवारी पीठ मळत असताना थोडासा गूळ हे त्यामध्ये आवर्जून टाकावं. आणि ज्यांना रोज कणिकमध्ये या वस्तू टाकणे शक्य नाही, वारानुसार या गोष्टी टाकणे शक्य नाही, तर त्यांनी काय करावे? तर अशा महिलांनी कणिक मळताना रोज पिठामध्ये चिमूटभर हळद तसेच थोडंसं मीठ आणि कच्चे दूध हे आपल्याला टाकायचं आहे. हळद ही भगवान विष्णूंना प्रिय आहे, माता लक्ष्मीला देखील आकर्षित करत असते.
मीठ हे आपल्या आयुष्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नष्ट करण्याचं काम करत असतं. दुधात देखील लक्ष्मी प्राप्त करण्याचा गुण आहे. धनधान्याने आपले घर जर परिपूर्ण बनवायचे असेल तर आपण कच्चे दूधसुद्धा आपण नित्यनियमाने टाकले तरी पण चालेल. तसेच शेवटी कणिक मळून झाल्यानंतर आपण त्या कणिकेवर आपल्या बोटांचे ठसे त्यावर नक्की उमटवा. अगदी 1-2 बोटे त्यावर नक्की उमटवा. हा देखील एक लक्ष्मी घरात आकर्षित करण्याचा प्रभावशाली उपाय आहे. तर घरातील स्त्रियांनी आपण या सर्व गोष्टींचे पालन अवश्य करावे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. धन्यवाद.